हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण लहान मुलांसाठी बनवलं जाणारं नाचणी सत्व घरच्या घरी हायजीन मेंटेन करून कसं बनवायचं ते पाहणार आहोत. नाचणी ही 6 महिन्याच्या बाळापासून ते अबालवृद्धांपर्यंत सर्वांसाठीच अतिशय पौष्टिक आणि गुणकारी आहे. नाचणीमध्ये कॅल्शियम आणि फॉस्फरसचं प्रमाण फार असतं, त्यामुळे हाडं आणि दात मजबूत राहतात. गर्भवती महिलांसाठी नाचणी अतिशय पौष्टिक समजली जाते, त्यामुळे अर्भकाची वाढ चांगली होण्यास मदत होते. लहान मुलांसाठी नाचणी खाणं अत्यंत लाभदायक आहे. वाढीचे वय असल्यामुळे त्यांचे चांगले पोषण होते. मधुमेह व्यक्तींना रोज नाचणीची भाकरी खाण्याचा सल्ला दिला जातो, त्यामुळे त्यांच्या शरीरातील साखरेचं प्रमाण नियंत्रित राहते. वाढलेलं कोलेस्ट्रॉल नियंत्रणात आणण्यासाठी आपल्या आहारामध्ये नाचणी असणं आवश्यक आहे. तसेच नाचणीमध्ये लोहाचे प्रमाण भरपूर असतं, त्यामुळे ॲनिमियाचा त्रास होत असेल किंवा शरीरामध्ये रक्ताची कमी झाली असेल तर तुम्ही नाचणी अवश्य खायला हवी. विशेष म्हणजे नाचणीने प्रतिकारशक्ती वाढते, त्यामुळे वेगवेगळे पदार्थ करून तुम्ही नाचणीचा तुमच्या आहारात समावेश करू शकता. पोटा रिलेटेड गॅस धरणे, पोटदुखी, अपचन अशा असंख्य समस्यांवरती नाचणी एक गुणकारी औषध आहे. नाचणी पचायला हलकी असते, त्यामुळे आजारी असाल तर अशा वेळी नाचणीची खीर, नाचणीचे धिरडे दिले जाते. आता ही नाचणी आपल्या आहारात वेगवेगळ्या पदार्थांमधून कशी समाविष्ट करता येईल, तर तुम्ही नाचणीचे लाडू खाऊ शकता, नाचणीची धिरडी बनवले जातात, पापड बनवले जातात, नाचणीची खीर बनवली जाते, सत्व बनवलं जातं, भाकरी बनवली जाते. तसेच आता आपण त्यापासून वेगवेगळे डोसे किंवा केक, पॅनकेक्स बनवू शकतो. तर अशी ही बहुगुणी नाचणी जेव्हा तिला मोड येतात तेव्हा तर तिची पौष्टिकता 10 ते 40% वाढते. तर ही नाचणी आपण आपल्या आहारात आवर्जून समाविष्ट करायला पाहिजे. आज आपण नाचणीचं पौष्टिक असं सत्व कसं बनवायचं आणि त्यापासून बनवली जाणारी टेस्टी प्लस हेल्दी खीर कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यासाठी मार्केटमधून आणलेली नाचणी किंवा तुमच्याकडे घरामध्ये जी नाचणी असेल ती पाण्याने स्वच्छ धुणं अत्यंत आवश्यक आहे. नाचणीमध्ये धूळ किंवा बारीक बारीक खडे, कसपटे असं वेगवेगळं वेस्ट मटेरियल असतं जे आपण वॉश करून काढून टाकणं गरजेचं असतं. तर नाचणी धुताना ती चोळून स्वच्छ अशी पाण्याने धुवून घ्यायची. खरं तर नाचणी आपल्याला निवडता येत नाही, ती अतिशय बारीक असते, तर ती पाण्याथ्रूच आपल्याला त्यातील बारीक खळ असेल किंवा खर म्हणतात तिला, ती काढून टाकावी लागते. त्यालाच राळणं म्हणतात. जोपर्यंत नाचणी धुताना पाणी स्वच्छ निघत नाही तोपर्यंत ही प्रोसेस परत परत रिपीट करायची, कारण नाचणी धुतल्यानंतर त्यावरती जे कोटिंग असतं किंवा त्यामध्ये जे धुळीचं प्रमाण असतं त्यातून मातकट पाणी निघत असतं, ते जोपर्यंत निघून जात नाही तोपर्यंत आपली नाचणी स्वच्छ झाली असं नाही समजायचं. नाचणी भिजण्यासाठी म्हणा किंवा मोड येण्यासाठी इतर कडधान्यांपेक्षा जास्त वेळ लागतो. इतर कडधान्ये 8 ते 10 तासात छान भिजतात आणि 1 ते 1.5 दिवसात छान मोड येतात, पण नाचणीला मोड आणणं ही प्रोसेस 5 ते 7 दिवसांची आहे, कारण नाचणी भिजायलाच 18 ते 20 तास लागतात. थंडीच्या दिवसात तर हा टाइम जास्तच वाढतो. आता ही धुतलेली नाचणी मी 18 तासांसाठी भिजवली तेव्हा ती छान अशी फुगून वरती आली आहे. आता आपल्याला ती मोड आणण्यासाठी बांधून ठेवायची आहे. तर त्याआधी जे फेसाळलेलं पाणी असतं, ज्यामुळे थोडासा आंबट असा वास येतो, तर ते आपण पहिल्यांदा काढून टाकायचं. 2 वेळा नाचणी पुन्हा धुवायची, त्यातील पाणी पूर्णपणे काढून टाकायचं आणि आता तिला मोड आणण्यासाठी पुढची प्रोसेस करूया. तर नाचणीला मोड आणण्यासाठी आता बाजारामध्ये स्प्राउट मेकर सुद्धा भेटतं, ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. त्याने सुद्धा नाचणीला अतिशय छान मोड येतात. पण स्प्राउट मेकर सगळ्यांकडेच अवेलेबल असं असेल असं नाही. तर आज आपण आपल्या सगळ्यांच्या घरी जे आपण मोड आणण्यासाठी वापरला जातो कॉटनचा कपडा, ते वापरून नाचणीला मोड कसे आणायचे ते पाहणार आहोत. तर यासाठी मी एक स्वच्छ कॉटनचा कपडा घेतला आहे, त्यामध्ये मी नाचणी बांधून ठेवणार आहे. आता मी काय करते, नाचणी नेहमी एकाच कपड्यामध्ये बांधून ठेवते, कारण नाचणीमधून जे पाणी झिरपत राहतं त्याला एक लालसर रंग असतो. मग जे आपण कापड वापरलं असेल त्याला सुद्धा ते डाग पडतात आणि सर्वच डाग निघून जातात असं नाही. त्यामुळे मी एकच कापड केले, त्यामध्येच मी नेहमी नाचणी बांधून ठेवते. तर नाचणी बांधताना ती खूप टाईट पण बांधायची नाही आणि खूप सैलसर पण बांधायची नाही, म्हणजे हवा खेळती राहिली पाहिजे, त्यामुळे नाचणीला मोड छान येतात. आता हे मी एका पातेल्यामध्ये टोपामध्ये 3 दिवसांसाठी ठेवणार आहे, कारण नाचणीला मोड येण्यासाठी ऑलमोस्ट 3 दिवस लागतातच. आता 3 दिवसानंतर जेव्हा आपण उघडून पाहिलं तर नाचणीला मोड आले आहेत, पण ते पूर्णपणे आले नाही, म्हणजे ह्यापेक्षा सुद्धा चांगले मोड येतात. ही माझ्याकडे घरी शिल्लक असलेली नाचणी होती, जी फार दिवसांची होती आणि सध्या थंडीचे दिवस आहेत, तर मोड थोडे प्रमाणातच आले आहेत. तर आता ही मोड आलेली नाचणी आपल्याला सुकवून घ्यायची. एका दिवसासाठी नाचणी पूर्ण सुकू द्यायची, पण उन्हात नाही घालायची. सावलीमध्ये एका कॉटन कपड्यावरती सुकत ठेवायची. नाचणी सुकली की तिचे जे मोड असतात ते पूर्णपणे सुकून जातात, काही मोड गळतात आणि नाचणी एकदम सुट्टी सुट्टी होते. त्यावरून आपल्याला समजतं की आता आपण नाचणी सुकली आहे. त्या नाचणी नेहमी मध्यम आचेवरती भाजायची. नाचणी भाजल्यामुळे ती पचायला हलकी होते. तसेच नाचणी भाजण्याचे एक अजून कारण म्हणजे सुकल्यानंतर सुद्धा तिच्यामध्ये जो थोडंफार मॉइश्चर राहिलेलं असतं तर ते पूर्णपणे निघून जातं आणि जे आपण नाचणीचं पीठ बनवणार आहोत ते दीर्घकाळ टिकतं. नाचणी नेहमी मध्यम आचेवर भाजायची आणि ती करपू द्यायची नाही, कारण जर नाचणी करपली तर पिठाला सुद्धा करपट चव येणार, तसंच ते थोडंसं कडवट सुद्धा लागू शकतं. त्यामुळे नाचणी अगदी प्रमाणात भाजायची, मध्यम आचेवर भाजायची, म्हणजे ती करपत नाही आणि तिच्यातलं पूर्णपणे मॉइश्चर सुद्धा निघून जातं. जेव्हा नाचणी चांगली भाजली जाते तेव्हा पूर्णपणे मोकळी होते आणि तिचं एक असं मंद असं वास यायला सुरुवात होते, तेव्हा समजायचं की आपली नाचणी आता भाजली आहे, फार करपवत बसायचं नाही. आता मी नाचणी सत्व बनवताना त्यामध्ये बदाम आणि काजू सुद्धा ॲड करणार आहे. आता बदामाचे आणि काजूचे आपल्या बाळासाठी किंवा शरीरासाठी किती फायदे आहेत हे तर तुम्हाला माहितीच असेल. ब्रेन फंक्शन किंवा हाडांची मजबूती असेल किंवा स्ट्रेंथनिंगचा इश्यू असेल तर नट्स तुमच्या आहारामध्ये असायला पाहिजेत. तर मी काजू आणि बदाम थोडेसे ड्राय रोस्ट करून नाचणीसोबत बारीक करून घेणार आहे. म्हणजे जेव्हा आपण खीर बनवतो किंवा लाडू इतर काही हे पीठ वापरून भरपूर सारे पदार्थ बनवता येतात, त्यासाठी आपण एक वेगळा व्हिडिओ घेणार आहोत. तेव्हा मला ॲडिशनली ड्रायफ्रूट पावडर टाकण्याची गरज पडत नाही. तसेच मी माझ्या बाळाच्या खिरीमध्ये गूळ, साखर, मीठ असं काही वापरत नाही, म्हणजे 1 वर्षापर्यंतही वापरलं नाही आणि त्यानंतर तिला सवयच लागली की बिना साखरेचं बिना मिठाचं खायचं. त्या ह्या नट्सला थोडासा गोडसरपणा असतो, त्यामुळे मला ॲडिशनल साखर किंवा गूळ टाकण्याची गरज पडत नाही. आता हे मिक्सरमधून बारीक केलं की कॉटनच्या कपड्याने पूर्णपणे चाळून घ्यायचं, गाळून घ्यायचं, त्याला वस्त्रगाळ म्हणतात, किंवा चाळणीने चाळून त्याचा चोथा वेगळा करायचा आणि जी फाईन पावडर तयार होते ती एका हवाबंद कंटेनरमध्ये साठवून ठेवायची. हे फ्रीजमध्ये ठेवण्याची गरज नाही. आपल्या रूम टेम्परेचरला, नॉर्मल टेम्परेचरला अगदी 3 महिन्यापर्यंत हे आपण बनवलेलं पीठ अतिशय चांगल्या पद्धतीनं राहतं आणि हे पीठ तुम्ही प्रवासात कुठेही कॅरी करू शकता. अगदी ट्रॅव्हल फ्रेंडली फूड आहे. आता ह्यापासून आपण खीर कशी बनवायची ते पाहूया. तुमचं बाळ 6 ते 10 महिन्याचं असेल तर त्यासाठी 2 टेबलस्पून पावडर घ्यायची आणि पाण्यात किंवा दुधात किंवा मिक्स पाणी थोडं आणि दूध थोडं असं तुम्ही खीर बनवू शकता. 10 महिन्याच्या पुढच्या बाळासाठी तुम्ही 3 टेबलस्पून पावडर घ्यावी आणि त्यानुसार खीर बनवावी. दिवसातून 2 वेळा हे खीर किंवा इतर पदार्थ नाचणीचे बाळाला दिले तर ते योग्य प्रमाण ठरतं आणि बाळाला पोषण, संतुलित आहार मिळतो. तर आता नाचणीची खीर बनवताना ती सतत ढवळत राहायचं. 5 ते 7 मिनिटात आपली खीर बनून तयार होते. ती थोडीशी घट्टसर आली की गॅस बंद करावा. ती ढवळत राहायचं, कारण जर तुम्ही तशी सोडू दिली तर तिच्या गुठळ्या होतात. आता नाचणी सत्व ही नेहमी गरम गरमच सर्व करायचं. थंड झाल्यानंतर त्याची पौष्टिकता कमी होते, तशी ते चवीला सुद्धा काही खास लागत नाही. गरमागरमच सूप प्यायल्यासारखं म्हणजे थोडंसं छान लागतं. आता नाचणीची खीर बनवताना तुम्ही त्यामध्ये गूळ किंवा साखर, वेलची पावडर किंवा ड्रायफ्रूट पावडर ॲड करू शकता. त्यांना सुद्धा चव आणि हेल्थ अजूनही वाढते, पण साखर शक्यतो अवॉइड करा. आणि आता आपली नाचणीची खीर बनवून तयार आहे. मी त्यामध्ये 1 चमचा तूप टाकलं आणि ती थोडीशी कोमट झाली की बाळाला पटकन चारून घ्यायचं. फार गार होण्याची वाट बघायची नाही, त्यामुळे तिची पौष्टिकता आणि चव दोन्हीही कमी होऊन जातं. तर आता नाचणी ही थंड प्रवृत्तीची आहे, म्हणजे तुम्ही जर उन्हाळ्यामध्ये नाचणीचा तुमच्या आहारात समावेश केला तर ते तुमच्या आरोग्यासाठी फार उपयोगी ठरतं. तसंच लहान मुलांची जेव्हा वाढीचं वय असतं तेव्हा फक्त डाळीचं सेरेलॅक देऊन त्यांना पूर्ण पोषण मिळत नाही, तर नाचणीमध्ये असलेले कॅल्शियम, फॉस्फरस, लोह, फायबर यामुळे नाचणी हा पूर्ण आहार बनून जातो. म्हणजे नाचणी तुमच्या बाळाचे एक मीलसुद्धा रिप्लेस करू शकते. त्यामुळे नाचणी ही तुमच्या बाळाच्या आहारात असायलाच पाहिजे. बाळाच्याच नाही तर घरातील सर्वांनीच तुमच्या आहारामध्ये नाचणीचं कुठल्या ना कुठल्या प्रकारे समाविष्ट करणं गरजेचं आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.